कधी कधी आपण खूप चांगले असल्याचा लोक खूप गैरफायदा घेतात. या आपल्या चांगुलपणाचा आपणास खूप त्रास सहन करावा लागतो. समोरच्या व्यक्तीला आपली किंमत राहत नाही. त्याला वाटते, हा चांगला वागला म्हणजे माझ्यावर काय उपकार केले आहेत काय, त्याचे कामच आहे चांगले वागणे. म्हणून आपले अस्तित्व जपा, आपली किंमत वाढवा. नियमित येणाऱ्या पाहुण्यापेक्षा कधीतरी येणाऱ्या पाहुण्याला जास्त किंमत असते. म्हणून महत्त्वाची टिप्स, बोलवल्याशिवाय जाऊ नका. विनाकारण एखाद्याच्या पुढे पुढे करू नका. बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना असे वागू नका. सहमत असाल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. Mi Kaviraj.